नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विनोद ट्रॅव्हलर. सो मंडळी, आपण इकडे राहतो आणि आपण ह्या गल्लीतून बाहेर आलो आमच्या, की हा असा स्ट्रीट आहे. इकडे बघा, इकडे असं हे टोरंटोचं मेन अट्रॅक्शन म्हणजे आपला सी एन टॉवर आहे आणि इथे ही स्ट्रीट आहे इथे पूर्ण, तिकडे किंग्स रोड आहे. आणि तुम्ही बघत असाल इथे स्टॉल आहेत. तर हे स्टॉल कसले आहेत, तर इथे काय आहे Vedika?
Tiff Toronto International Film Festival.
हां, so Toronto international film festival इथे चालू आहे. एक साधारण आठव किती एक दीड आठवडा जवळजवळ चालतं. एक चार सप्टेंबरला चालू झाले, ते दहा दिवस असतं.
दहा दिवस असतो.
चार सप सप्टेंबरला चालू झालं आणि चौदा सप्टेंबरपर्यंत असतं. आणि इथे पूर्ण फिल्म फेस्टिवलचं सगळं असतं आणि दिग्गज दिग्गज कलाकार इकडे येतात मंडळी, यू एस, यू के आणि आपले इंडियन कलाकारसुद्धा असतात इथे. आपले चार यावेळी फिल्म्स आहेत, हिंदी फिल्म्स आहेत, ते इथे टिफमध्ये दाखवले जाणार आहेत. सो इथे पूर्ण हा एरिया आहे ना, पूर्ण एरियामध्ये हे सगळं चालू असतं. आणि आज तुम आज तुम्हाला ना आम्ही हे सगळं दाखवणार आहोत. सो हे बघा ना, फुल पब्लिक आहे इथे, सगळे मजा करतात आणि पूर्ण रस्ते क्लोज आहेत, फक्त आपण चालत फिरू शकतो. सो चला आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि तुम्हाला दाखवतो की टिफ इंट म्हणजे टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल कसं असतं ते टोरंटोमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे सो इथे बघा ब्लॉक केलेला आहे आणि इथून चालू होतं आहे ह्या स्ट्रीटचं सगळं. आता इकडे आहे ना, इकडे सगळं तुम्हाला आता हे असे स्टॉल दिसतील आणि पूर्ण गाड्यांसाठी हे सगळं बंद आहे, पण इकडे असे सगळे स्टॉल लागलेले आहेत. हे सगळे स्टॉल आहेत ना, हे फिल्म इन्स्टिट्यूटचे आहेत, म्हणजे फिल्म जे बघा टोरंटो फिल्म स्कूल लिहिलेलं आहे. सो त्यांचे सगळे स्टॉल आहेत, त्यांचे सगळे डिटेल्स जे दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आर्ट मार्केट आहे, वाव. आणि इथे बरंच फ्री असतं सगळं. हे बघा इकडे पण लिहिलेलं आहे फ्री कोलाज ॲक्टिव्हिटीज असतील इथे. वाव. सो इथे फ्री कोलाज ॲक्टिव्हिटीज आहेत. इकडे पण चालू आहे काही ना काहीतरी सुंदर वेगळी काहीतरी. सो इथे ना असं बरंच सगळं फ्री आहे आणि सगळे लोक लाईन लावून असतात आणि सगळं ते नंतर मग त्याचा उपभोग घेतात. खाणं पिणं बरंच काय काय असतं, बरंच काय काय फ्री असतं. हे बघा इथे प्ले अँड विन, इथे लोक लाईनमध्ये लागलेली आहेत. सो इथे असं बरंच काय काय मिळून जातं. काय काय वेदिका चेक कर. ओके, सॉरी, Yes, so मंडळी बघा आता आम्ही एक लाईनमध्ये थांबलेलो आहे. इकडे को कोरियन फूड, तिथे कोरियन फूड मिळतं आहे आणि इथे पण काहीतरी मिळतं आहे. लाईन बघा केवढी आहे. सो लोकं लाईनमध्ये ला येतात आणि इथे सगळं इथे काहीतरी खेळतात आणि मग नंतर तुम्हाला प्राईज मिळते मंडळी. ते बघा तुम्हाला प्राईज मिळते आणि लगेच प्राईज देतात तुम्हाला इथे. So what is
Hi. If you complete the survey, you can participate in the game. And if you follow us on Instagram, you can get this one keychain.
हां हां हो sure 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 sure. So असं बघा इथे आहे सगळं.
नसतं. बस्तर फेस्टला मी नेहमी गेले.
ठीक आहे. तो बघा आता इकडे एक आहे, इकडे एक आम्हाला किचन मिळाली. दाखव किचन आहे का असता. हां, सो एक किचन मिळाली आम्हाला इकडे. हे बघा एक किचन मिळाली. त्यांच्या इंस्टाग्रामला आम्ही फॉलो केलं, इकडे किचन मिळाली. सो असे ना इथे बरेच स्टॉल आहेत. सो हा इथे ना कोरियन कल्चरचा स्टॉल आहे त्यांच्या इथे. तिथे फोटो पण काढले जातात छानपैकी. सो आपण तिकडे बघूया, फोटो पण काढूया. आणि इथे काहीतरी फ्री सॅम्पल आहेत खाण्याचे, सो ते पण खायचं. सो दिवसभर एन्जॉय करायचं असतं, मजा करायची असते. काय वेदिका? <laughs> येस. सो बरीच लोकं येतात इथे फिरायला टिप, आणि हे खूप म्हणजे आपल्या इकडे कशी जत्रा कशी प्रकार असतो ना तसा हा इकडे प्रकार आहे, पण इकडे असं खूप मजा असते. तर चला आज तुम्हाला आम्ही हे सगळे दाखवणार आहोत मंडळी. वा, एक number.
So once it starts, it's gonna count down from ten.
Okay
Every ten seconds, it's gonna flash, okay?
Okay,
It'll take four photos in total.
thank you. So मस्त की फोटो काढलेला आमचा छानपैकी. सो हे रेड कार्पेट आहे, इकडे बरेच शोज चालू असतात ना. सो तुम्हाला इकडे हिरो हिरोईन बरेच बघायला मिळतात. हे बघा तुम्ही बघताय. सो इकडे बरेच असे दिग्गज कलाकार इकडे येतात. सो असे इथे बरेच ना फिल्म फेस्टिवलचं शोज चालू असतात. सो त्यांचे त्यांचे कलाकार इकडे असतात. सो तुम्हाला इकडे बघायला मिळतं. सो रेड कार्पेट आहे इथे. सो हे बघा.
आणि हा किंग स्ट्रीट आहे, इथे बरेच इथे शो चालू असतात. इथे वरती लिहिलेलं आहे बघा. सो दहा ते अकरा दिवस इथे पूर्ण शो चालू असतात. इकडे आहेत, पुढे थिएटर आहे, तिकडे आहे, या लाईनला पूर्णपणे चालू असतात मंडळी.
तेच असेल ना.
येस येस वेदिका, कसं वाटतंय? पहिल्यांदा आपण टी I F एफमध्ये फिरतोय आपण.
हो, पहिल्यांदा गेल्या वर्षी नव्हतो आलो.
गेल्या वर्षी नव्हतो आम्ही, म्हणजे इकडेच राहत होतो, पण आम्ही आलो नव्हतो फिरायला, माहिती पण नव्हतं एवढं.
त्याचं एवढं माहिती नव्हतं.
पण बोलो यावेळी नक्की जाऊया आपण आणि हा एन्जॉय करूया. तिकडे बघा मस्त डीजे चालू आहे. वाव, एक नंबर मजा येते, एक नंबर.
नाचायचं का?
वा, एवढी सगळी लोक आहेत आणि इकडे इकडे भरपूर एक लाईन लागलेली आहे. सो लक्ष माहिती घेतोय बघा की नक्की इथे काय आहे, कसं आहे, काय. लक्ष पण व्हॉलेंटिअरचं काम करतो ना, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे की काय असतं, त्याच्यामुळे तो ते व्हॉलेंटिअर आहे त्यांच्याकडून माहिती घेतोय ते. काय लक्ष,
सो हे एक मो हां, तर ही एक यू एस बेस्ड कंपनी आहे जी जुन्या फिल्म्स, जु इंग्लिश क्लासिक फिल्म्सला जे खूप जुन्या आहेत त्यांना रिस्टोर करून परत असे डी व्ही डी फॉर्म्समध्ये ठेवतात इथे.
इकडे इकडे इकडे. हां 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 हां
आणि मग लोक इथे जर त्यांना पाहिजे तर ते शॉप करू शकतात त्यासाठी, किंवा असं जरा फेरफटका मारू शकतो त्याच्यात.
ओके ओके, चेक करू शकतात काय.
हां, म्हणजे असं असं इमॅजिन करा की सगळ्या जुन्या फिल्म्स सगळ्या चांगल्या कंडिशनमध्ये आत्ताच्या.
ओके, ते तुम्हाला मिळतील म्हणून लोक माहिती आहे ते जुन्या फिल्म बघण्याचेच ते परचेस करायला जातात.
हो हो मिळतील.
वा, हां हां, विकत पण करू शकतो आणि तुम्ही थोडंफार बघू पण शकता त्याच्यावर.
विक विकत पण घेऊ शकता तुम्ही. हो.
त्याच्यामुळे ज्यांना फिल्म्स आवडत आहेत, ज्यांना जुन्या फिल्म्स बघायच्यात ना, ते लोक इथे लाईन लावून, बघा ना केवढी मोठी आहे, सो इथे लाईन लावून पूर्ण तिथपर्यंत बघतात. सो तुम्हाला ना टी I एफमध्ये हेच तुम्हाला पाहायला मिळेल, अनुभवायला मिळेल आणि खूप एन्जॉय करायला मिळेल मंडळी. टोरंटोचं हे दरवर्षी होतं टी I F आणि दरवर्षी असंच एन्जॉय करतात मंडळी. यावर्षी ना पन्नासावं वर्ष आहे टी I एफचं, तर त्याच्यामुळे आणखीन एक जोश आहे या टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा. आणि आणखीन तुम्हाला काय काय बरंच बरंच दाखवायचं आहे, सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल मंडळी.
येस, सो मंडळी आता मी आहे बघा इथे. इथे तुम्ही बघाल तर इकडे आपला सी एन टॉवर आहे आणि ही किंग स्ट्रीट आहे, इथून येते आणि ही पूर्ण अशी किंग स्ट्रीट आहे. आणि हा जो रोड आहे, मी मधोमध उभा आहे आणि ह्या जो रोड आहे हा जॉन स्ट्रीट आहे, जो तुम्हाला सी एन टॉवरच्या इथे घेऊन जातो. तो मधोमध उभा आहे आणि हे सकाळी दहाला चालू होतं, त्याच्यानंतर ते रात्री दहा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेपर्यंत हे सगळं चालू असतं आणि फुल एन्जॉय करतात लोकं, फुल खाणं पिणं सगळं भरपूर असतं इथे. सो असं आणि बरोबर फ्री काय काय बरंच काय काय मिळत असतं. फोटो काढले, आता तुम्ही आमचे फोटो बघितलेच असेल. सो वेदिका, कसं वाटतं इकडे तुला फिरताना?
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे.
छान वाटतं ना? एक वेगळा वेगळा अनुभव आहे. म्हणजे आम्ही कधी असा टोरंटो इंटरनॅशनल म्हणजे असं कुठल्या फिल्म फेस्टिवलला कधी गेलो नव्हतो, पण ह्या वेळेला आलेलो आहोत आम्ही इथे आणि जरा एन्जॉय करतोय आणि खरंच खूप भारी वाटतं. कारण का ना, खरं तुम्हाला इन म्हणजे तुम्ही नुसतं हेच एन्जॉय करू शकत नाही, तर तुम्हाला जुन्या जुन्या फिल्म्स बघायच्या असतील ना, तर तुम्ही त्या फिल्म पाहू शकता. इकडे तुम्ही तिकीट काढून बघू शकता. बर मग हे बघा इथे पण सगळे थिएटर आहेत ना, सगळे इथे स्क्रीन असतात, स्क्रीन आहेत आणि तिकडे तुम्ही मग तिथे तिकीट काढून त्या फिल्म बघू शकतात. सो आपल्या इंडियन सुद्धा चार फिल्म्स इथे लागलेल्या आहेत. एक शोले आहे इथे, कारण शोलेला पन्नास वर्ष कंप्लीट झाले. त्याच्यानंतर बंदर म्हणून एक आहे, त्याच्यानंतर आणखीन आणखीन दोन पिक्चर आहेत आपल्या इंडियन इन हिंदी मूवीज आहेत. सो हिंदी मूवीजचे पण इथे होतात, इथे शोज होतात, तुम्ही तुम्हाला माहिती आहे. तर आपण हिंदी मूवीजसुद्धा बघू शकतो. माग दोन हजार तेवीसला मराठी मूवीसुद्धा होती मंडळी इकडे. सो तुम इकडे म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्डमधून मूवीज येतात आणि इकडची लोकं ते बघतात. जसं आपल्या इंडियामध्ये सुद्धा फिल्म फेस्टिवल होतात, तसंच हा टोरंटोचा फिल्म फेस्टिवल आहे, पण हा खूप मोठा असतो आणि खूप मोठे मोठे कलाकार इकडे येतात. सो त्यांना पाहायला तर इकडे खूप गर्दी लागते आणि हे इथे मोठे मोठे हॉटेल्स आहेत. सो तिकडे ते कलाकार मंडळी थांबलेले असतात ना, सो त्यांच्या रेड कार्पेट असतं, बरंच काय काय असतं. सो मंडळी इथे एन्जॉय करतात खूप लोकं. आणि आज तर सॅटर्डे संडे आहे, त्याच्यामुळे गर्दी बघा एवढी आहे, भरपूर गर्दी आहे तिथपर्यंत. आणि हे दोन तीन रोड पूर्ण झालं काय माहिती का, पूर्ण पॅक ना, पूर्ण पॅक.
पूर्ण पॅक आहे.
सो चला जरा आता पुढे जाऊया, बघूया आणखीन काय करता येईल ते. येस मंडळी, तुम्ही इथे लाईन बघताय भरपूर केवढे मोठे. इकडे एक लाईन चालू आहे, ती तिकडे जाते, एक लाईन इकडे आहे, ती इकडे जाते. सर लक्ष जरा विचारलं, लक्ष तू काय विचारलं आणि काय तुला माहिती मिळाली?
तर बेसिकली ही जी लाईन जाते आहे ती तर तिथे एक रेड कार्पेट आहे आणि मग तिथे एका मूवीचे जे मेन ॲक्टर्स आहेत ते तिथून जाणार आहेत.
हां हां ही हां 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 ओके
इन दहा पंधरा मिनटात आता जातील.
ओके. मग ते तुम्ही रेड कार्पेटवर आपण त्या ॲक्टर्सना बघू शकतो.
तर त्यां हां, मग त्यांना जर बघ हो, त्यांना जर बघायचं असेल मग तुम्ही ह्या लाईनीतून आत जायचं आणि तिथे मग बघायचं त्यांना.
इकडे जायचं ते चालू आहे. आणि आणि ही लाईन
आणि ही लाईन एक अ, छोटीशी एक ट्रॅव्हल कंपनी आहे त्यांची आहे.
हां हां.
तर ते बेसिकली काय करतायत की तिथे तुम्ही जा, तिथे तुम्हाला एक अ, असे क्विज देणार, ऑनलाईन तुम्हाला क्विज देणार, ती तुम्ही सॉल्व्ह करायची, ते त्यांना दाखवायचं तुमचा रिझल्ट त्यांना दाखवायचं आणि मग ते तुम्हाला एक टोट बॅग देणार.
ओके.
टोट बॅग देणार, मग त्याच्यासोबत तुम्ही एक अ, त्यांच्या एक कॉन्टेस्टमध्ये एंटर पण होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला जिंकला तर तुम्हाला एक फ्री ट्रिप भेटते अ, एक कुठल्या तरी एक डेस्टिनेशनसाठी.
हां. ओके. ओके. सो असं इथे आहे तिथे. सो मंडळी असं बरे इथे तुम्ही या स्ट्रीटवर जाणार, सो बरेच असे स्टॉल आहेत, तर त्यांचे व्हॉलेंटियर असतात, ते तुम्हाला ही सगळी माहिती देतात. तर तुम्हाला काही माहिती नसेल असं काही नाही, सगळी माहिती येतात, तुम्हाला सगळे डिटेल देतात. सो एन्जॉय करू शकता. तिकडे बघा, तिकडे स्क्रीन लक्ष्मी सांगितलं, तिकडे स्क्रीनिंग चालू आहे, तिकडे तिकीट पण मिळतं आणि तो नंतर तुम्ही तिकडे पुढे जाऊन तुम्ही तो पिक्चर तो पण बघू पण शकता मंडळी. आणि तो स्क्रीनिंग चालू असतं, परत तुम्ही ॲक्टर्सना बघू शकता. सो हे एक पर्वणी असते ही टी I F F, म्हणजे इकडचे मोठे मोठे ॲक्टर्स तुम्हाला पाहायला मिळतात. आता हे समोर बघा, हे रॉयल अलेक्झांड्रा थिएटर आहे. सो इथे सुद्धा स्क्रीनिंग चालू आहे. किती लोकं थांबलेली आहेत बघा तिकडे, कारण का तिकडे जेव्हा स्क्रीन चालू होईल चालू होईल ना तेव्हा ते ॲक्टर्स तिथे येतील आणि तेव्हा ती लोकांना ते पाहायला मिळतील समोर. सो तिकडे पण एक आहे बघा, तिकडे ति तिकडचं आहे ना, तिकडे पण एक थिएटर आहे. सो असं सो असे बरेच या लाईनला थिएटर आहेत आणि तिकडे तुम्हाला हे ॲक्टर्स पाहायला मिळतात. तुम्हाला जर पिक्चर बघायचे असतील, स्क्रीन करायला तिकीट घेऊन तुम्ही ते पण बघू शकता. दहा दिवस चालतं आणि मोठे मोठे ॲक्टर इथे येतात मंडळी. सो होप सो तुम्हाला या व्हिडिओमार्फत कळलं असेल की टोरंटोमध्ये सुद्धा किती चांगलं वेगवेगळ्या प्रकारचे फेस्टिवल्स होतात. मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळे ना मी बरंच बघितलं की हिंदी इंग्लिशमधून असतात, मग मराठीतून मी फार जास्त बघितलं नाही. सो आपल्या चॅनलमार्फत ना आपण हे मराठीतून दाखवतो, मराठीतून कॅनडाची टोरंटोची आपण माहिती देतो म्हणजे. तर नक्की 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 कसा व्हिडिओ झाला मला सांगा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मंडळी. येस, सो मंडळी आता आम्ही तिकडून आलो आणि आता इथे ते एंड होतं आणि इथे बघा इथे पूर्ण आता एंड केलेला आहे. तिकडे ती ही पूर्ण किंग स्ट्रीट आहे आणि आम्ही चालत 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 आलो. आता इथे ना याचे फूड ट्रक लागलेले आहेत. सो इथे तुम्ही नंतर फिरून आलात की तुम्ही मस्त की काहीतरी खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. इथे बघा हे टी I F F लिहिलेलं आहे, तिकडून आहे ते, मग तिथून आपण फोटो पण काढू शकतो. सो ही लाईन आहे. सो वेदिका कुठे थांबलेली आहे? येस, तिकडे आहे. सो तिकडून मग असं येणार आणि इकडे असं ते फोटो काढणार. सो तिकडे व्हॉलेंटियर्स असतात, ते आपले फोटो काढतात. सो येस, सो अशी एन्जॉय करतात, एन म्हणजे फुल एन्जॉय चालू असते टी I F एफला. तुम्ही स्क्रीनिंगला सुद्धा जाऊ शकता, ॲक्टर्स बघू शकता आणि खाऊन पिऊन मस्तपैकी आरामशीर घरी जाऊ शकता. दहा दिवस चालतात. तर तुम्ही टोरंटोत असाल तर नक्की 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 ह्या दहा दिवसात भेट द्या टोरंटोला आणि टी I F एफचं जे हे जे आहे ना ते एन्जॉय करा. खरंच खूप मस्त वाटतंय. आणि आता थोड्या वेळी सर्दी म्हणजे थंडी चालू होईल, सो त्याच्या आत हे फिरण्यासारखं आता आहे. सो लवकरात या, लवकरात लवकर अजून एक आठवडा आहे, सो येऊन ते फिरून घ्या मंडळी.
Yes, finally दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर लाईनमधून नंतर मग आम्ही इथे आलो आहोत. हा वेदिका, आलो आपण.
दोन तास जवळजवळ
दोन तास जवळजवळ लागले आम्हाला, दीड ते दोन तास आम्हाला लाईनमध्ये लागलं. त्या तिकडून आम्ही लाईन करत करत इथपर्यंत आलो आणि आता आम्ही तिकडे फोटोशूट करणार आहोत, आमचा तो व्हिडिओ शूट करणार आहोत. हा, सो आस्था जा आस्था आणि लक्ष जाणार पहिल्यांदा, नंतर मग वेदिका तू आणि मी ना. Yes, finally.
In three, two, one, go. Yes. You're so cute. Oh my god, that's so sweet. That was amazing, man. You guys thought about it. It's good. It's choreographed. Good. You're so sweet.
Good.
So let us rewatch it. Look at that. Wow.
हां, त्याच्याकडे आहे ना फोन.
scan कुठे करणार
ते बघा, ते मस्त आहे, त्याचा व्हिडिओ होतोय.
Video. You're a star. You guys are stars.